जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्च. येत्या 20 तारखेला महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्याचे मतदान होणार असून पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर गेली आहे. आज कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, अप्पर पोलीस आयुक्त दत्ता शिंदे, उपायुक्त सचिन गुंजाळ, ACP Kalyanji Ghete यांच्या सूचनेनुसार कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम PI Ganesh Nyayade यांच्या उपस्थित अधिकारी वर्ग व ठाणे अंमलदार यांनी कोळसेवाडी पोलीस ठाणे ते विठ्ठलवाडी, खडेगोळिवली अशा गजबजलेल्या ठिकाणी रूट मार्च केलाय. शनिवारी 6 वाजल्यानंतर लोकसभेच्या प्रचाराच्या तोफा थंडावणार असून सोमवारी 20 मे रोजी सकाळी 7 वाजता मतदान सुरू होणार आहे. याकरिता पोलिसांची जबाबदारी आता वाढली असून पोलीस आता अलर्ट मोडवर गेले आहेत. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.